जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. कालपर्यंत आपण सातव्या दशकातील 7 समास पाहिले. आज आठव्या समासाला सुरुवात करूया. या आठव्या समासाचं नाव आहे श्रवणनिरूपण. सातव्या समासाच्या शेवटी शेवटी श्रोत्यानं एक प्रश्न विचारला, अभ्यास करावा कवण ऐसा श्रोता करी प्रश्न, परमार्थाचे साधन बोलिले पाहिजे. कोणत्या प्रकारचा मग अभ्यास करू की जेणेकरून माझा हा मीपणा, माझा हा अहंकार बाजूला टाकता येईल? कारण समर्थांनी विवेचन केलं की हा अहंकार साधनेमध्ये पण येतो. आता साधकाचा किंवा शिष्याचा प्रश्न असा आहे की मग हा अहंकार कोणत्या साधनेनं बाजूला करायचा? त्याचं एका शब्दात समर्थ उत्तर देतात, श्रवण. नवविधा भक्तींमधली ही पहिली भक्ती आहे, श्रवण भक्ती. तिचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. तसं पाहायला गेलं तर नवविधा भक्तीतील प्रत्येक भक्ती महत्त्वाची आहेच. कीर्तन असेल, नामस्मरण असेल, पादसेवन असेल, अर्चन वंदन असेल, दास्य असेल, सख्य असेल, पण ही कोणतीही भक्ती म्हणजे श्रवण व्यतिरिक्त असलेल्या बाकी 8 भक्तींपैकी कोणतीही भक्ती श्रवणाशिवाय सुरू होऊ शकत नाही, घडूच शकत नाही. मूळ पहिल्यांदा श्रवण पाहिजे. श्रवणच मुळात नसेल तर बाकीच्या भक्ती संभवत नाहीत. आणि श्रवणाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ही श्रवण भक्ती बाकी सर्व भक्ती प्रकारांमध्येही आहे. म्हणजे पहा, समजा आपण कीर्तनाला गेलेलो आहे आणि याआधी कधीही आपलं श्रवण झालेलं नाही, अध्यात्मपर कुणाकडूनही आपण विषय ऐकलेला नाही. पण कीर्तनाला गेल्यानंतर पहिल्यांदा काय घडतं? श्रवणच घडतं. म्हणजे प्रवेश झाला दुसऱ्या भक्तीमध्ये तरी पहिल्यांदा घडलं श्रवणच. तसंच नामस्मरणाच्या बाबतीत आहे. आपण नामस्मरणाचा अभ्यास सुरू केला तरी नामामध्ये पहिल्यांदा मन रमत नाही, एकाग्र होत नाही, स्थिर होत नाही. मग आपण काय करतो? आपण जे नाम घेत आहे तेच आपण आपल्याच कानांनी ऐकतो, हेही श्रवणच आहे. अशा तऱ्हेनं प्रत्येक भक्तीमध्ये श्रवणाचा अभ्यास आहेच, पण या कोणत्याही भक्ती प्रकाराची सुरुवातसुद्धा श्रवणाशिवाय होऊ शकत नाही. त्यामुळं शिष्य किंवा श्रोता जेव्हा प्रश्न विचारतो की परमार्थाचं कोणतं साधन आहे जे मी करू, त्याला ताबडतोब समर्थांनी उत्तर दिलेलं आहे, श्रवण.
आता या समासातील सर्व ओव्या आपण एकामागून एक पाहत जाऊया, कारण नवविधा भक्ती हा विषय पाहताना श्रवण भक्ती आपण सखोल पाहिलेली आहे. समासाची सुरुवात समर्थ करतायत. ऐका परमार्थाचे साधन, जेणे होय समाधान, ते तू जाण गा श्रवण निश्चयसी. परमार्थाचं साधन सांगतो, ऐका. ज्या साधनामुळं निश्चितपणे समाधान प्राप्त होतं असं साधन जर कोणतं असेल तर श्रवण आहे. पण हे श्रवण अंतःकरणापासून अगदी प्राण ओतून घडलं पाहिजे, तरच ते साधनेमध्ये येतं. नाहीतर आपल्याकडे म्हण नाही का, नळी फुंकिली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, असं श्रवण साधनेत कदापि येऊ शकत नाही. जर अंतःकरणापासून श्रवण घडलं, त्या श्रवणामध्ये भक्ती असेल, भाव असेल, शरणागती असेल, समजून घेण्याची वृत्ती असेल, शिकण्याची प्रामाणिक वृत्ती असेल, तर त्या श्रवणाचा निश्चित लाभ होतो. असं श्रवण साधनेमध्ये येतं. श्रवणे आतुडे भक्ती, श्रवणे उद्भवे विरक्ती, श्रवणे तुटे आसक्ती विषयांची. एकामागून एक श्रवणाचं महात्म्य सांगणाऱ्या अलौकिक ओव्या आहेत. भक्ती अंतःकरणात नसेल तर भक्ती उत्पन्न होईल, विरक्ती नसेल तर विरक्ती उत्पन्न होईल. विषयांची आसक्ती तर आहेच आपल्यामध्ये, ही आसक्तीसुद्धा श्रवणामुळे तुटते. आजही पहा, जो मनोरुग्ण आहे तो सायकॅट्रिस्टकडे गेल्यानंतर घडतं काय? तो सेशन्स घेतो त्या रुग्णाचे, रुग्णाचं श्रवणच घडतं. अगदी मनोरुग्ण कशाला पाहिजे, काही कौटुंबिक अडचणी असतील, काही अन्य प्रकारच्या जर व्याधी असतील तर त्यामध्ये सुद्धा सुरुवातीला श्रवणच मदत करतं. आजकाल त्याला काउन्सिलिंग असं म्हणतात. अहो, श्रवणाची ताकद अपरंपार आहे. मला एक आजार झाला आहे डॉक्टर, काय करू असं आपण डॉक्टरांना जाऊन सांगतो. डॉक्टर त्याचं श्रवणच करतो. डॉक्टर जे आपल्याला सांगतात तेही आपण श्रवणच करतो. सर्व काही श्रवणामध्ये येऊन बसतं. हे श्रवण नसेल तर मुळात आपण काहीच करू शकणार नाही. श्रवणे आतुडे भक्ती, श्रवणे उद्भवे विरक्ती, इथंपर्यंत श्रवणाचं महात्म्य समर्थ सांगतात. विरक्ती ही अत्यंत अवघड गोष्ट आहे, कारण आपण भोगांमध्ये लिप्त आहोत. विरक्ती येणं हे गुरुकृपेशिवाय खरं म्हणजे शक्य नाही. पण समर्थ म्हणतायत त्याची सुरुवात तरी का होईना श्रवणामुळे घडते. अशी कित्येक उदाहरणे परमार्थ मार्गात दिसून येतील की आधी आयुष्य वेगळं होतं, पण परमार्थ श्रवण करायला लागल्यानंतर आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं.
बेलसरे हे आधी कसे होते आणि नंतर ते परमपूज्य बाबा बेलसरे कसे झाले, श्रवणाचा फार मोठा हात त्यामध्ये आहे. श्री महाराजांचा संघ घडला आणि त्यांच्याकडून श्रवण घडलं आणि नामाचा अभ्यास झाला. श्रवणच घडलं नसतं तर काहीच शक्य नव्हतं. समर्थांच्या एक एक ओव्या पाहिल्या की श्रवणाबरोबर त्यांनी परमार्थ साधनेसाठी उपयुक्त असलेले गुण आणून जोडलेले आहेत. जसं की इथे भक्ती, विरक्ती, आसक्ती तुटणे वगैरे. तसंच पुढे म्हणतायत, श्रवणे घडे चित्तशुद्धी, श्रवणे होये दृढबुद्धी, श्रवणे तुटे उपाधी अभिमानाची, श्रवणे निश्चयो घडे, श्रवणे ममता मोडे, श्रवणे अंतरी जडे समाधान, श्रवणे आशंका फिटे, श्रवणे संशय तुटे, श्रवण होता पालटे पूर्वगुण आपुला, श्रवणे आवरे मन, श्रवणे घडे समाधान, श्रवणे तुटे बंधन देहबुद्धीचे. काय अलौकिक महात्म्य आहे पहा श्रवणाचं. केवळ भक्ती आणि विरक्ती उत्पन्न होते असं नाही. समर्थ म्हणतायत चित्तशुद्धी होते, दृढबुद्धी होते. आपली दृढबुद्धी असत नाही. पहा, अगदी रोज सकाळी अमुक वाजता उठून व्यायाम करायचा असं जरी ठरवलं तरी त्यावेळेला आपण नियमित उठतोच असं नाही. खरं म्हणजे व्यायाम करणं ही प्रापंचिक गोष्ट आहे, आपल्याच फायद्याची आहे, तरीही त्या बाबतीत आपला आळस होतो, दृढबुद्धी होऊ शकत नाही. तर दृढबुद्धीचे आणखी खोलातील अर्थ बघायलाच नकोत. खरं पाहता दृढबुद्धी म्हणजे सद्गुरूंनी जो उपदेश केलेला आहे त्या उपदेशामध्ये असलेली दृढता, त्या उपदेशाचा केलेला निश्चय, म्हणून त्याला निश्चयात्मक बुद्धी असंही म्हणतात. हे सर्व काही श्रवणानं साध्य होतं. वारंवार कानावरती पडलं की वारंवार त्याचं चिंतन आणि मननही होतं आणि मग तीच गोष्ट आपल्याला त्यामध्ये बुद्धी दृढ व्हायला मदत करते. मग अभिमान जाणे किंवा निश्चय घडणे किंवा ममता मोडणे असे अनेक फायदे श्रवणाचे आहेत. समर्थ एकामागून एक यादीच देतात. श्रवणे निश्चयो घडे, श्रवणे ममता मोडे, श्रवणे अंतरी जडे समाधान. समाधानाचा शोध आपल्या सर्वांना आहे आणि निरूपण ऐकून हेही समजलं आहे की हे समाधान आपल्याच आत्म्यापाशी आहे. पण हे का समजलं? निरूपण ऐकलं म्हणून समजलं. हेच श्रवणाचं महात्म्य. हे जर घडलं नाही तर समाधानाच्या दिशेनं पावलंच टाकली जात नाहीत. समाधान प्राप्त होणं दूरची गोष्ट आहे.
श्रवणच आहे ज्याच्यामुळे साधनेचा निश्चय होतो. श्रवणच आहे ज्यामुळे आपल्याला आपली चूक समजते की आपण कुठे गुंतल्यामुळे आपल्याला सुखदुःख मिळत आहेत. आणि मग ती ममता मोडण्यासाठी श्रवणाचाच आधार साधक घेतो. अशी ही श्रवणाची अलौकिक सत्ता आहे. श्रवणे आशंका फिटे, श्रवणे संशय तुटे असं जेव्हा समर्थ म्हणतात त्यावेळी ते गुरु शिष्यांमधल्या अंतरंग संवादाला निर्देशित करतात. असं होत नाही की एकदा श्रवण केलं आणि शंकाच सगळ्या निघून गेल्या. काही ना काही शंका असणारच, प्रश्न असणारच. शिवाय जो मार्गावरती वाटचाल करेल त्यालाच प्रश्न पडणार, जो अभ्यास करेल त्यालाच शंका येणार. अभ्यास करू लागल्यानंतर अनेक अडचणी समोर येतात. मन काही केल्या शांत होत नाही. सद्गुरूंनी ज्या पद्धतीनं नाम घ्यायला सांगितलं आहे, त्यांनी ज्या पद्धतीनं ध्यान करायला सांगितलं आहे ते जमेनासं होतं. कधीकधी आपलेच गुण आपल्या आड यायला लागतात. मग ते प्रेम असेल किंवा तो द्वेष असेल, काही ना काही आड येऊन आपली साधनेतील वाट अडवली जाते. अशावेळी सद्गुरू आपल्या मदतीला येतात. सद्गुरू पुन्हा पुन्हा सांगतात की साधन कसं करायचं, नाम कसं घ्यायचं, तू कोण आहेस आणि तू स्वतःला काय समजतोयस. हे एकदा सांगून भागत असतं तर श्रवणाचा विषयच नव्हता, पण हे एकदा सांगून भागत नाही, कारण आपली देहबुद्धी अत्यंत चिवट आहे. वारंवार आपण विषयांकडे धावतो, वारंवार वृत्ती बहिर्मुख होतात आणि वारंवार आपण त्यामध्ये अडकत जाऊन मायेच्या स्वाधीन होतो. वासना नदी महापुरी, प्राणी बुडता ग्लानी करी, तेथे उडी घालून तारी, तोची सद्गुरू जाणावा, असं समर्थ म्हणतात. पण ही उडी घालताना शिष्याकडून जर काही होत असेल तर ते श्रवणच होतं. श्रवणाच्या माध्यमानच सद्गुरू आपल्याला हात देतात. आजही पहा, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांनी देह ठेवून 100 वर्षे होऊन गेली, पण आजही ते आपल्यामध्ये आहेत. ते दोनच माध्यमांनी आहेत, एकतर त्यांचा उपदेश आणि भगवंताचं नाम. श्री महाराजांची ही तत्वरूप सत्ता शिष्याला तेव्हाच पकडता येते जेव्हा शिष्य त्यांच्या उपदेशाचं श्रवण करेल. याचा अर्थ काय झाला? श्रवणाच्या माध्यमानच ते आजही शिष्यांना, साधकांना, मुमुक्षुजनांना हात देतायत. म्हणून समर्थ म्हणतायत की श्रवणामुळंच आशंका फिटते, संशय तुटून जातो आणि आपला पूर्वगुण पालटतो. पूर्वगुण पालटतो याचा अगदी सोपा अर्थ म्हणजे देहबुद्धीची आत्मबुद्धी होते. आपली ओढ जी विषयांकडे आहे, बहिर्मुख आहे, ती आपली ओढ परमात्म्याकडे, भगवंताकडे, आपल्या आत्मस्वरूपाकडे लागते.
हे घडणं वरवर पाहता केवळ अशक्य आहे, कारण आपण अक्षरशः लाखो करोडो जन्मांमधून फिरत आलेलो आहे. असं अचानक आपण अंतर्मुख होणं सद्गुरुकृपेच्या शक्तीशिवाय केवळ अशक्य. पण ही शक्ती श्रवणाच्या माध्यमानं आपल्यापर्यंत पोचते हे समर्थ सांगतायत. मग त्यानं खट्याळ असलेलं मनही आवरलं जाईल. श्रवणे आवरे मन, श्रवणे घडे समाधान, श्रवणे तुटे बंधन देहबुद्धीचे. अगदी शेवटपर्यंत साधक जाईल, देहबुद्धी जाऊन आत्मबुद्धीपर्यंत स्थिर होईल, एवढी शक्ती श्रवणामध्ये आहे. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. श्रवणे मी पण जाये, श्रवणे धोका नये, श्रवणे नाना अपाये भस्म होती, श्रवणे होये कार्यसिद्धी, श्रवणे लागे समाधी, श्रवणे घडे सर्वसिद्धी समाधानाची. सत्संगावरी श्रवण तेणे कळे निरूपण, श्रवणे होईजे आपण तदाकार. काय सुंदर समर्थ सांगतायत. श्रवणामुळं आपला मीपणा जो आहे त्याच्यावरतीच घाव घातला जातो. आपल्याजवळ मीपणा आहे याची मुळात पुष्कळांना जाणीवच असत नाही. कशी असणार? कारण आपल्या डोळ्यांवरती देहबुद्धीचा चष्मा आहे. खरे डोळे सद्गुरूंकडे असतात. ते त्यांचे डोळे श्रवणामार्फत आपल्यापर्यंत पोहोचवतात, त्यांच्या उपदेशानं, त्यांच्या कृपेनं. मग एकदा त्यांचे डोळे मिळाले की आपणच आपल्याकडे वेगळ्या दृष्टीनं पाहायला लागतो. कृती तीच असते, कृती करणारे पण आपणच असतो, पण आता आपली दृष्टी बदलते. पहिल्यांदा आपण केवळ मीच्या प्रवाहामध्ये वागत असतो आणि आज मात्र आपण अंतर्मुख होतो आणि विचार करतो, आपण हे काय वागलो, आपण हे काय बोललो, आपण हे करायला नको होतं. हा विचार, हा विवेक कुठून आला? सद्गुरूंकडून श्रवण घडलं म्हणून हा विवेक आला, अन्यथा आलाच नसता. रस्त्यातून जाताना कालपर्यंत आपण सगळ्यांवर चिडचिड करत होतो, आजही चिडचिड करतो, पण चिडचिड करून झाल्यानंतर मनात एक विचार येतो की अरे आपण कोण आहे, समोरचा कोण आहे, ही आलेली परिस्थिती कायमस्वरूपी आहे का की क्षणिक आहे? मग मी आत्ता जे वागलो ते आवश्यक आहे की नाही? श्रवणाचं हे महात्म्य आहे की श्रवण आपल्या मीपणावरती बोट ठेवतं. हा मीपणा कायमचा आपल्यापाशीच होता, पण आजपर्यंत त्या मीपणाला कुणी डिवचलं नव्हतं. श्रवणामुळे ते घडतं आणि मग साधक सावध व्हायला लागतो. समर्थ म्हणतायत की या श्रवणाची सत्ता एवढी आहे की त्यामुळं धोके कळून येतात. हे धोके आपल्याच मनानं आपल्यासमोर निर्माण केलेले आहेत, पण ते ओळखण्यासाठी मनाला साक्षी रूपानं पाहायला शिकावं लागतं.
श्रवणामुळे हे जमतं आणि मग धोका कळून येतो. मग अपाय कसे राहतील? श्रवणे नाना अपाये भस्म होती. मग कार्यसिद्धी होणे म्हणजे सद्गुरूंनी दिलेलं साधन सिद्ध होणे आणि त्या साधनामध्ये समाधी लागणे ही गोष्टसुद्धा श्रवणामुळे शक्य होते. श्रवणे घडे सर्व सिद्धी समाधानाची. ही जी समाधी अवस्था आहे ती म्हणजे देहबुद्धीचा विसर आणि केवळ आणि केवळ आत्मभावाची आठवण, अस्तित्वाची जाणीव. हाच समाधानाचा मार्ग आहे आणि हेच समाधानाचं स्थान आहे. श्रवण आपल्याला इथंपर्यंत घेऊन जातं असं समर्थ आपल्याला सांगतायत. सत्संगावरी श्रवण तेणे कळे निरूपण. उघडच आहे, संतांच्या सान्निध्यात अध्यात्म निरूपणाचं श्रवण घडलं की मग आपण अर्थाशी एकरूप होतो. तेणे होईजे आपण तदाकार. आधी संत सहवास पाहिजे आणि त्या संत सहवासामधलं श्रवण पाहिजे बरं का. आता कुणी विचारेल, मग संत सहवास तरी कसा मिळेल? तोही श्रवणामुळेच मिळेल. असं पहा, कोणीतरी आपल्याला सांगतं की अरे गोंदवल्याला चल, इथेच श्रवण घडलं. आपण ठरवलं जायचं किंवा नाही, पण ते श्रवणानंतर ठरवलं. असे श्रवणाचे अनेक प्रकार आहेत. आपल्याच मनातून प्रेरणा आली म्हणजे तरी काय झालं? आपल्याच मनातून आपल्याच मनानं श्रवण केलं. श्रवणाशिवाय सत्संगती संभवत नाही आणि सत्संगतीमध्येच श्रवण घडलं तरच तदाकारता संभवते. अशी ही साखळी आहे. आपल्याला पोहोचायचं आहे आपल्या आत्म्यापर्यंत, आपल्या खऱ्या स्वरूपापर्यंत. आपण देहाला आपलं स्वरूप मानलंय, हा आपला खोटा समज खोडून काढायचा आहे. हा समजच खोटा आहे हेच मुळात श्रवणामुळं कळतं. संतांकडे गेल्यानंतर कळतं की आपण कोणत्या भ्रमात जगत आहे आणि आपलं स्वरूप कसं समाधान, आनंद, तृप्ती यांनी परिपूर्ण आहे. आता मग त्यासंबंधी सद्गुरू साहजिकच उपदेश करतात, निरूपण करतात. समर्थ म्हणतायत, असं जेव्हा निरूपण श्रवण होतं तेव्हा मग साधक तदाकार होतो. म्हणजे सुरुवातीला आपण खरे कोण आहोत या विचाराशी किमान त्याची तदाकारता होते. अनुभव अजून दूर आहे, पण आजपर्यंत तदाकारता असते केवळ देहभावाशी. आज आत्मभावाकडे त्याचे विचार जातात शब्दांमुळं, सद्गुरुमुखातून आलेल्या उपदेशामुळं, त्याच्या श्रवणामुळं.
आता मग तो अंतर्मुख व्हायला लागतो, विचार करायला लागतो की आपलं स्वरूप आनंदमय आहे, तर मग आपल्याला अखंड आनंदाचा अनुभव का नाही, अखंड समाधानाचा अनुभव का नाही? त्याच्या या अडचणी, त्याच्या या व्यथा घेऊन तो पुन्हा सद्गुरूंकडे जातो. सद्गुरूंकडून पुन्हा अध्यात्मपर निरूपणच कानावर पडतं की त्या समाधानाकडे कसं पोहोचायचं, तुझं मन तुझ्या आड कसं येतंय, तुझे विकार तुझ्या आड कसे येत आहेत. तू देहाला मी समजतोस ना, पण तुझ्या वाट्याला आलेला हा देह, हात पाय डोळे कान, त्याच्या मागे असलेलं मन, तुझं चित्त, अंतःकरण ही केवळ तुला मिळालेली साधने आहेत, उपकरणे आहेत. त्या उपकरणांचा वापर कर आणि प्रपंचात राहा, पण तू स्वतः कोण आहेस हे विसरू नको, असं सद्गुरू सांगतात. या विचाराशी पहिल्यांदा तदाकारता होते आणि मग त्या तदाकारतेला धरून तो आपल्या स्वरूपाकडे प्रवास करू लागतो. हे सगळं काही केवळ आणि केवळ श्रवणामुळं घडतं. श्रवणच नसेल तर या बाबतीत आपले डोळे उघडणार नाहीत. आपली स्वाभाविक वृत्ती बहिर्मुख आहे, आपली स्वाभाविक आवड विषयांची आहे. स्वाभाविकपणे आपलं मन चंचल आहे, अखंड विचारांमध्ये आहे, अखंड शब्दांमध्ये आहे. ही त्याची स्वाभाविकता सद्गुरुचरणी श्रवण झाल्यानंतर तुटते. हेच खरं म्हणजे संशयाचं तुटणं आहे. मग तो आपल्या स्वरूपाबद्दल चिंतन करू लागतो, मनन करू लागतो आणि मग आपोआपच त्या दिशेनं त्याची पावलं पडतात. ज्या दिशेचं चिंतन त्या दिशेला पावलं आणि ज्या दिशेला पावलं त्या दिशेचा अनुभव हा न्यायच आहे. अशा प्रकारे श्रवण आत्मज्ञानाच्या वाटेवरती साधकाला घेऊन येतं. आता पुढे श्रवणाबद्दल समर्थांनी काय विवेचन केलेलं आहे ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.